समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक श्री गाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्याकडे समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराजांचा अविरतपणे 1999पासून प्रगट दिन महोत्सवाचं भोजन प्रसादाचं आयोजन करण्यात येते. 1999मध्ये आमच्या मॅडमला असा दृष्टांत माऊलींचा गजाननाचा झाला होता की त्यांना भोजन प्रसादी दिसली सर. गजाननजी महाराज ते उष्ट्या पत्रावळीवरचं अन्न वगैरे ग्रहण करत होते. मग आम्हाला असं सुचलं की महाराजांचे संकेत आहेत की आपणसुद्धा आपल्या घरी यथाशक्ती गजानन महाराजांच्या प्रगट दिनोत्सवानिमित्त भोजन प्रसादीचं आयोजन करावं आणि आम्ही तेव्हापासून अविरतपणे ते करत आहोत आणि आम्हाला त्याची अनुभूतीसुद्धा येते. गजानन महाराजांच्या कृपेने आम्हाला सर्व काही अपेक्षेपेक्षा मिळालं सर. आणि आम्ही यानंतर गजानन महाराजांच्या श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथाचंसुद्धा पारायण मोठ्या प्रमाणात आयोजित करत असतो आणि त्या पारायणार्थींना आमच्या कुटुंबातर्फे आजपर्यंत आम्ही अंदाजे 1400 ते 1500 श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचं त्या पारायणाच्या वेळेला वाटप करून त्यांनासुद्धा भोजन प्रसादीचं लाभ ते सुद्धा घेतात. आणि अशा प्रकारे तीसुद्धा आमची एक आम्हाला कसं वारकरी परंपराचा एक वारसा लाभलेला आहे. मला लहानपणापासून माझे आजोबा, मामा वगैरे समर्थ सद्गुरू श्री स्वर्गीय वैकुंठवासी श्रीराम महाराज मेहुणकर यांच्या मांडीवर मला खेळायचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. चिंचोली माझ्या मामाचं गाव आणि तिथे ते सतत यायचे आणि ते ब्रह्मचारी होते आणि त्यांचं ते चिंचोली म्हणून गोकुळ म्हणून समजत होते. आणि तिथे तेव्हापासून माझ्यावर भागवत संप्रदाय आणि वारकरी संप्रदायाचं असं एक संस्कार निर्माण झाले आणि त्याप्रमाणे आपली अविरत वाटचाल चालू आहे. आम्ही आषाढी कार्तिकीला सुद्धा दोघंजणं आषाढीला पंढरपूर आणि कार्तिकीला आळंदी येथे, देहू येथे अशा वाऱ्या करत असतो सतत आणि ही परंपरा चालतच राहील सर. आणि हे माझे सुपुत्र ऋषिकेश उन्हाळे आणि आता आमच्या स्नुषा सौ कल्याणी ऋषिकेश उन्हाळे यांनासुद्धा महाराजांच्या कृपेने नुकतीच त्यांची आरोग्य महाराष्ट्र शासन आरोग्य विभागामध्ये ब्लड लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर या पदावर प्राथमिक आरोग्य केंद्र बोथाकाजी, जिल्हा बुलढाणा येथे महाराजांच्याच कृपेने नियुक्ती झाली असं आम्ही गृहीत धरतो आणि सदैव त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि राहणार अशी आशा व्यक्त करतो. जय गजानन, श्री गजानन.
अरे वा. हां दादा, काय म्हटलं दादा?
भरेल असतील ते आणून दे दोन एका साथ.
ए, पोरी, तिकडे काय चालले आता? नाही ना, इकडे राहिलं एक टोपलं.
आण बरं एखादं एक्स्ट्रा घालून आण.